नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, आता लोकसभा निवडणूक जाहीर होऊन 4 दिवस झाले, अजून महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो या दोघांचंही जागावाटप जाहीर झालेलं नाही. हे सगळं टांगणीला अडकलं आहे, सगळं टांगून ठेवण्यात आलं आहे. कारण होतंय कसं, प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाबतीमध्ये जागेच्या संबंधामध्ये सर्वांना जागा अधिकाधिक पाहिजेत. तुझं ते माझं आणि माझं ते तर माझं आहेच, या पद्धतीची धडपड सगळीकडे सुरू आहे. बघा, आता महाविकास आघाडीमध्ये काय काय होत आहे. कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराजांना द्यायची याच्यावरती एकमुखी निर्णय झाला आणि ते ज्या पक्षाकडनं उभे राहतील त्यांना ती जागा द्यायची आणि ते आता साधारण काँग्रेस पक्षाला ती जागा दिली जाणार आहे. मग कोल्हापूर काँग्रेसला दिलं, मग सांगलीवर आमचा दावा आहे असं शिवसेनेनं दावा करत उमेदवार जाहीर करून टाकला. तर तिकडे काँग्रेसनी आमचा उमेदवार अमुक अमुक राहील, विशाल पाटील हे आमचे उमेदवार राहतील असं त्यांनी जाहीर केलं. त्यांनी पण सांगितलं आम्ही ही जागा सोडणार नाही. आता झालं कसं, उद्धव ठाकरे हे शाहू महाराजांच्या भेटीला गेले आणि संध्याकाळी त्यांनी मिरजेमध्ये सभा केली. त्या मिरजेच्या सभेवरती काँग्रेसच्या मंडळींनी बहिष्कार टाकला. बघा, म्हणजे अजून जागा वाटप अधिकृतपणे व्हायचं आहे, तर इकडे राऊतांची आणि उद्धव ठाकरेंची दादागिरी सुरू आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करणार नाही असा इशारा काँग्रेसने दिला आहे. आता ह्या ज्या गोष्टी, हे एक उदाहरण सांगितलं, असं अनेक ठिकाणी हे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये सुरू आहे. राष्ट्रवादी बिचारी माणसंच नाहीत त्यांच्याकडं, तरी या वयात शरद पवार धडपडतायत, शरद पवारांकडं माणसं जात आहेत बघा. आणि आता बीडचे बजरंग सोनवणे गेलेच ना तिकडे, आता ज्योती मेटेंना देतील का बजरंग सोनवणे देतील माहिती नाही, पण या वयात शरद पवारांकडे जात आहेत. पण राष्ट्रवादीतलं आघाडीतलं स्थान हे तिसऱ्या क्रमांकाचं आहे. बघा, एकेकाळी शरद पवारांची काय स्थिती होती आणि आता आज ती स्थिती काय झाली आहे. हे सर्वात ज्येष्ठ आहेत, सर्वात ज्येष्ठ, आणि त्यांना सर्वात कनिष्ठ जागा देण्यात आल्या आहेत. तरी त्यांचं काही म्हणणं नाही, कारण त्यांचा जो जीव अडकला आहे तो बारामतीत. हे सगळं जरी झालं तर आपली सुप्रिया निवडून नाही आले तर मग उपयोग काय, याचा ताण त्यांना अधिक आहे.
आता महाविकास आघाडीमध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, माणसांचे समस्या इतक्या ठिकाणी एवढे विषय चालू आहेत आणि त्यामुळं अजून काही निर्णय होत नाही. वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये ही मंडळी अधिकृतपणे काही बोलत नाहीत, आमचा अजून चालू आहे, आम्ही वंचितचा समावेश करावा असं आमच्याकडे सकारात्मक बोलणी चालू आहे. हे एक फार छान शब्दप्रयोग असतो, आमची सकारात्मक बोलणी चालू आहे. तिकडे प्रकाश आंबेडकर ताण ताणतायत, ते सांगतायत की जवळपास आता आम्हाला काही त्यांच्याबरोबर फार काही करायचं नाही असं त्यांनी जाहीरच केलं आहे अगदी, कारण त्यांना किरकोळीत काढणार असं त्यांना दिसत असल्यामुळं प्रकाश आंबेडकर हे स्वतःचा अवमान करून घेणार नाहीत. आणि प्रकाश आंबेडकरांना जर समावेश करून घेतलं नाही तर त्याचा फटका कसा बसतो हे 2019च्या निवडणुकीत काँग्रेसनं अनुभवलेलं आहे आणि तोच अनुभव याही वेळी येण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच त्यांचं जागा वाटप हे लांबत आहे. आता बघा महायुती, त्या महायुतीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि आता मनसे एक नव्याने चर्चा सुरू झाली 2 दिवसापासून. शिवसेनेचे ऑलरेडी त्यांचे आमदार खासदार जे निवडलेत तेवढ्या तर जागा पाहिजेत, आणखीन 1-2 जागा त्यांना जास्त हव्या आहेत, ते किमान 14 जागेवरती ठाम आहेत. राष्ट्रवादीच्या 4 जागा तर त्यांच्या होत्याच, पण त्यांना असं वाटतंय की आमदार जे शिवसेनेचे आहेत तेवढे आमदार आमच्याकडे आहेत, मग आम्हाला का नाही, आम्हाला पण किमान 10 जागा मिळायला पाहिजेत, 9 जागा मिळायला पाहिजेत. मनसे 3 जागा मागते, 2 जागावर कॉम्प्रोमाइज होईल. भाजपकडे किती शिल्लक राहणार आहेत? भाजपकडे 27-28 जागा फार शिल्लक राहतील. 20 जागा त्यांनी नावं जाहीर केलीत, आता राहणारच आहेत 7-1 जागा. यात एवढं करूनही राष्ट्रवादी गटाला आपण समाधानी पूर्णपणे करू शकू अशी स्थिती नाही. साताऱ्यामध्ये उदयनराजे हे निवडणूक लढवण्यावरती इच्छुक आहेत, ते अमित शहांना भेटत आहेत, त्यांना कमळाच्या चिन्हावरच निवडणूक लढवायची आहे. आता तिकडे भाजपवाले त्यांना म्हणतात की तुम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढवा, काय निर्णय घेतात ते पण राजे आहेत, त्यामुळं माहिती नाही. माढ्यामध्ये अजून चालूच आहे घोळ. मोहिते पाटील हे बंडखोरी करतात का, त्यांचा दमबाजी तर सुरूच आहे, ती समस्या आहे. इकडे अमरावतीमध्ये फडणवीसांनी असं सांगितलं की उमेदवार जो असेल तो कमळाच्या चिन्हावरच लढेल. लगेच तिकडे अडसूळ काय करतात, आता बच्चू कडूंनी सांगितलंय की आम्ही उमेदवार उभा करू.
वेळ आली तर महायुतीतून बाहेर पडू. किती गोष्टी आहेत. महाविकास आघाडीचं चंद्रपूरमध्ये वडेट्टीवारांची मुलगी आणि धानोरकर, प्रतिभा धानोरकर हे दोन नाव आहेत, काँग्रेसमध्येच तिकडे सुरू आहे. असं ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक ठिकाणी जागेचा काही अजून तिढा सुटत नाही. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवणं सुरू आहे. लोकांच्या समोर जाताना मग आपण एकसंघपणे जातो आहोत, आमचे सगळे वाद मिटलेत असं दाखवण्याचा महाविकास आघाडी महायुती या दोघांकडूनही प्रयत्न असेल. पण दिसतंय असं कितीही केलं तरी एकदा जर काही कुठं उसवलं ना तर ते झाकण्याची अडचण येणार आहे. अगदी निवडणुकांच्या मध्ये उमेदवार जाहीर झाल्यानंतर देखील अनेक मतदारसंघांमध्ये बंडखोरी होणार. म्हणजे जसं विजय शिवतारे हे शिवसेनाच सोडायच्या तयारीत आहेत, मला उभं राहायचं आहे, मला माहिती नाही असा आग्रह त्यांचा सुरू झाल्यामुळे कदाचित ते शिवसेनेचा त्याग करतील आणि ते निवडणूक उतरतील निवडणुकीत. तेव्हा अजितदादा गटाचे कार्यकर्ते त्यांच्यावर तुटून पडणार, हे कर्मप्राप्त आहे, ते होणार. आणि असं जसं शिवतारे आहेत असं ठिकठिकाणी अपक्ष उमेदवार, जसं आता वसंत मोरे सगळीकडे फिरून आले, मनसेतून आलेले, नाही नाही मला लढवायचंच आहे, मी एकतर्फी निवडणूक होऊ देणार नाही, उभा राहतील अपक्ष. असं अपक्षांची संख्या देखील काही मतदारसंघांमध्ये वाढणार आहे. काय झालंय आता अस्तित्वाचा प्रश्न आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की आपल्या जागा टिकल्या पाहिजेत. आता जिकडे एकनाथ शिंदे आणि अजितदादा ह्या दोघांना चिन्ह मिळालेली आहेत, त्यांना आता मताची टक्केवारी, निवडून येण्याचं प्रमाण हे सगळं सांभाळावं लागतंय. आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना पण तीच विषय आहेत की हेच गोष्टी आहेत ना, पुन्हा त्यांचा पक्ष म्हटलं तर त्यांना एक लागेल ना, तेवढी संख्या लागेल, मताची टक्केवारी लागेल. ह्या सगळ्या गोष्टीसाठी जीवतोड प्रयत्न जो तो करणार आहे. आणि म्हणूनच जागा निश्चिती आघाडीतल्या प्रत्येक दोन्ही आघाडी आणि युती याला कदाचित आणखीन 2 दिवस देखील जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर मग हे यांचं तत्त्वज्ञान काय, मी कुठल्या तत्वावरती कोणते मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवतायत आणि प्रत्यक्ष त्या तत्वाला, त्या मुद्द्यांना हरताळ फासण्याचं काम कसं होतं आहे हे आपण आगामी एकदा त्यांचे एकदा जाहीर झालं ना तर त्याच्यावरती आपण नक्कीच चर्चा करू. परंतु सध्या तरी दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती यांचं जागा वाटप हे टांगणीलाच, शिंक्यावर अडकून ठेवणं म्हणतात की नाही, श्रेष्ठीने सध्या शिंक्याला अडकून ठेवलेलं आहे. ते कधी शिंक खाली काढतात आणि कधी जाहीर करतात याची मात्र सर्वांनाच उत्सुकता आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.